नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या सप्ताहाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाची गर्दी आपण पाहू शकता. माझ्या पाठीमागे महिलांची भोजन सुरू आहे, आपण महिलांची गर्दी पाहू शकता. या ठिकाणी आज पहिल्या दिवशी वरुण राजानं हजेरी लावली, त्या दिवशी काही प्रमाणात लोक येऊन गेले, मात्र त्यानंतर दुसऱ्या कालचा आणि आजच्या तिसरा दिवस या ठिकाणी आपण गर्दी पाहू शकता आणि या संदर्भातच आपण संपूर्ण सप्ताहाचा आढावा घेतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्याकडनं आपण संपूर्ण गोष्टीचा आढावा जाणून घेऊया. काय सांगाल, पहिल्या दिवशी वरुण राजानं हजेरी लावली, मात्र काल दुसरा दिवस आणि आजचा तिसरा दिवशी कशा प्रकारे किती लोकांची गर्दी आहे नेमकी?
परमपूज्य माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांचा जो सप्ताह साकूरमध्ये चालू आहे, आज त्याचा तिसरा दिवस आहे. पहिल्याच दिवशी वरुण राजाने हजेरी लावली आणि काल दुसरा दिवस जो होता त्या दिवशी जवळजवळ 6,000 लोक आणि आज जवळजवळ 9 ते 9,500 लोकांची उपस्थिती आज या ठिकाणी आहे. विशेष करून मी सर्व लोकांचे या ठिकाणी आभार मानतो की जेवणाची जी भोजन व्यवस्था आहे आणि विशेष करून वाढण्याची जी व्यवस्था आहे ती आमच्या साकूर गावातील आणि परिसरातील जे स्वयंसेवक आहेत, जवळजवळ 200 ते 300 स्वयंसेवक हे वाढण्याचं काम अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि एकाच पंक्तीमध्ये जवळजवळ 8,000 लोकांना या ठिकाणी अन्नदानाचं काम आमचे परिसरातील जे स्वयंसेवक आहेत त्यांनी ते काम अतिशय व्यवस्थितपणे, अतिशय चोखपणे काम केलेलं आहे. त्यामुळे जो हा प्रसाद आहे, हा महाप्रसाद आहे, हा अतिशय व्यवस्थित प्रत्येक भाविकाला या ठिकाणी मिळालेला आहे.
आणि आता इतके लोक आहेत म्हणजे एक आपला महाप्रसाद जो आहे आमटी भाकरीचा जो आपण मेनू ठेवलेला आहे, नक्की किती पातेले आमटी किंवा किती भाकरी बनवल्यात आपण?
आज या ठिकाणी आम्ही जवळजवळ 12 पातेले आमटी या ठिकाणी केलेली होती, तसंच शिरा आणि भातसुद्धा केला होता. परंतु ज्या भाकरी आहेत ह्या भाकरी जवळजवळ 10 ते 12 गावामधून स्वयंस्फूर्तीने लोकांनी जवळजवळ 10,000 लोकांच्या भाकरी आणलेल्या आहेत आणि अजून जवळजवळ 1,000 लोकांच्या भाकरी या ठिकाणी शिल्लक आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात लोकांचा या ठिकाणी अतिशय सहभाग आहे आणि निश्चितपणे माझा अंदाज आहे की शेवटच्या दिवशी जो समाप्तीचा दिवस आहे त्या दिवशी निश्चितपणे 20 ते 25 हजार लोक किंवा त्याहीपेक्षा जास्त लोक या ठिकाणी जमा होतील असा या ठिकाणी ग्रामस्थांचा अंदाज आहे. आणि त्यांचीसुद्धा अतिशय व्यवस्थितपणे नियोजन करून त्यांना महाप्रसाद कसा मिळेल हे संपूर्ण साकूर आणि साकूर परिसर याचं निश्चितपणे अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी करणार आहे.
आणि या सप्ताहाचं असं वैशिष्ट्य सांगितलं जातं की या सप्ताहामध्ये जेवण अपूर्ण येत नाही, मात्र जर जेवण शिल्लक राहील त्याची व्यवस्था कशी केली जाते, काय केलं जातं त्याचं?
जर जेवण शिल्लक राहिलं तर ते निश्चितपणे या ठिकाणी ज्या गोधन आहे त्या गोधना जे जे शेतकरी ते गोधन असतं त्यांना ते आपण त्या भाकरी त्या गोधनाला वाचवण्यासाठी निश्चितपणे देतो. म्हणजे त्याचा वापर आणि त्याचं अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी होतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं अन्न या ठिकाणी वाया जात नाही.
आणि या सप्ताहामध्ये आता भाविक सर्वच येत आहेत, मात्र परिसरातून जास्त महिलांची संख्या जास्त आहे की पुरुषांची याच्यामध्ये?
निश्चितपणे यामध्ये जवळजवळ 50% महिला या ठिकाणी अतिशय मोठी महिलांची हजेरी आहे आणि निश्चितपणे ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की परमपूज्य माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराजांचा जो सप्ताह फिरता सप्ताह आहे आणि त्याचं 16वं वर्ष या ठिकाणी आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आम्ही प्रत्येक सप्त्याच्या ठिकाणी गेलो, परंतु आज तिसऱ्याच दिवशी साकूरला अतिशय उच्चांकी गर्दी आहे, कारण जे बिरोबा महाराजाचं मंदिर हे साकूर या गावी आहे म्हणून भाविकांची सुद्धा या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी आहे.
आता इतक्या उच्चांकी गाठली आहे भाविकांनी देखील, मात्र याच्यासाठी आता मंडपाचं कसं आयोजन करणार आहे? म्हणजे मंडप पण आता
निश्चितपणे या ठिकाणी मंडपाचं आम्ही जर मंडप कमी पडला तर मंडप आणखी वाढवण्याचं काम या ठिकाणी जे आमची कमिटी आहे ती कमिटी तो मंडप आणखी वाढवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आपण पाहू शकता अतिशय भाविकांनी अतिशय उच्चांकी गाठलेली आहे. तसेच या सप्ताहाचं जे उरलेलं जे अन्न शिल्लक असतं त्याचं देखील त्यांनी अगदी व्यवस्थितरित्या गोधन या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गायांसाठी सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि आपण पाहू शकता अतिशय खूप मोठ्या प्रमाणामध्ये विविध तालुक्यांतून, जिल्ह्यांतून, अगदी वेगवेगळ्या गावातून अगदी रस्ते किंवा मग एवढी रात्र असून सुद्धा विचार न करता कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता भाविक या ठिकाणी सप्ताहासाठी हजर राहत आहे. आणि तसेच आणखी देखील मोठी गर्दी होण्याची शक्यता देखील शंकरराव पाटलांनी व्यक्त केली आहे. DSNews24 साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.